Bigg Boss Marathi Season 6च्या घरामधून Radha Patil जी आहे ती इविक्ट झालेली आहे आणि ही Eviction जे आहे हे कितपत योग्य आहे, फेअर आहे, अनफेअर आहे यावरच आपण आज चर्चा करणार आहोत. कारण की मला कुठे ना कुठेतरी जे आहे ना हे Eviction अनफेअर जे आहे ते वाटत आहे आणि शॉकिंग तर आहेच, कारण की Radha Patil काय एकदम कुठेतरी बसलेली होती कोपऱ्यामध्ये, काहीच कंटेंट देत नव्हती, अशा प्रकारचा कुठलाही जो आहे तो प्रोग्राम तिकडे नव्हता. खूप जास्त बाकी घरामध्ये जे काही सदस्य आहेत ना त्यांच्यापेक्षा खूप जास्त कंटेंट जो आहे तो Radha Patil ने बिग बॉसला दिलेला आहे. तो कुठल्या पद्धतीने तो तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. मी फक्त एक गोष्ट ॲक्सेप्ट करेल की पहिल्या आठवड्यामध्ये Radha Patil कुठेही जी आहे ती नीट दिसत नव्हती, कारण की तिला गेम समजत नव्हता, ती लोकांसोबत बॉन्डिंग करू शकत नव्हती. पण दुसऱ्या आठवड्यात तिला एक गोष्ट कळाली की मला लोकांसोबत बॉन्डिंग करावे लागेल आणि या संपूर्ण गोष्टी तिने नॅचरली केल्या. असं नाही की फोर्सफुली कोणासोबत तरी जाऊन जे आहे ते बॉन्डिंग केली, बिलकुल नाही. सागर कारंडेसोबत जे आहे तिने ती हसी मजाकमध्ये खूप सारे नाटकं करायचा प्रयत्न केला, ज्यामध्ये ते जे काय आहे ते डान्सची सुपारी वगैरे घेतली, या प्रकारचे जे काय ॲक्ट होते बाथरूममधले ते, त्यानंतर जो हॉलमधला किंवा जो आपला लिव्हिंग एरिया आहे किंवा गार्डन एरिया आहे इथे देखील त्यांचे खूप जास्त मस्ती जी आहे ते आपल्याला बघायला मिळाली आणि ती कुठे ना कुठे खूप जास्त पॉझिटिव्ह होती. आणि त्या कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला असं वाटलं नाही की बाबा Radha Patil ने कुठेतरी फालतू गेम खेळला किंवा दिसलीच नाही कुठे, काहीतरी बकचोदीच करते, असं बिलकुल कुठेही झालेलं नाहीये. Radha Patil जे आहे ते घरामधले बाकीचे जे काही सदस्य असतील ना त्यांच्यापेक्षा खूप जास्त दिसायचा प्रयत्न तिकडे झाला आणि पॉझिटिव्ह वेमध्ये ती दिसली. आणि असं पण कुठं झालेलं नाहीये की ती टास्क खेळत नव्हती, गपचूप कोपऱ्यात बसली होती, बिलकुल नाही. टास्कमध्ये पण जे आहे ती 110% द्यायचा तिने प्रयत्न केला होता. तिचे जे काही इमोशन्स होते ते एकदम रिअल होते, ते काय असंच कोणाला तरी दाखवायचे म्हणून काय करत नव्हते. आणि मला पर्सनली हे जे सांगायचे बिग बॉसच्या मेकर्सला की सरांनो, मॅडमांनो, कोण टीम असेल त्यांनो ऐका माझी एक गोष्ट की हा Bigg Boss Marathi सीझन जो असणार आहे ना त्याला प्लीज जे आहे ते फेअर पद्धतीने जे आहे ते चालू द्या. कोणालाही फेवरेटिझम देऊ नका, ना कोणाला कोणाची बाजू घेऊ नका. ज्या पद्धतीने जे आहे ना ज्याला जसे वोट मिळतील तसे बाहेर काढून टाका. येस, तुम्हाला जर कुणाकडून जे आहे ते निगेटिव्ह पब्लिसिटी मिळत असेल, तिकडून जर निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह जे ग्रुप्स असतात ते जर होत असतील घरामध्ये आणि त्यांची चांगले कंटेंट देखील मिळत असेल तर डेफिनेटली त्यांना ठेवा. पण कुठेही जे आहे ते अनडिझर्विंग लोकांना पुढपर्यंत घेऊन जाऊ नका. कारण की चौथा सीझन जर तुम्ही बघितला असेल बिग बॉस मराठीचा, तो याच कारणांमुळे जो आहे तो फ्लॉप झाला, कारण की प्रेक्षकांच्या ज्या मताला आहे बिलकुल तिकडे मत द्यायचा प्रयत्न बिग बॉसने केलेला नव्हता आणि त्यामुळे जो आहे तो सगळ्यात फ्लॉप सीझन झाला होता Bigg Boss Marathi Season 4. पण मी तुम्हाला सांगतो बिग बॉस मराठीची ओळख यासाठीच आहे की ते पूर्णपणे फेअर राहतात, कोणाला हे जे आहे ते जास्त सपोर्ट करत नाहीत किंवा कोणालाही फेवरेटिझम करत नाहीत आणि तीच गोष्ट जी आहे ती अपेक्षा आहे संपूर्ण प्रेक्षकांची आणि माझी देखील. कारण की जेव्हा संपूर्ण वोटिंगनुसार जे आहे त्या गोष्टी होतात ना तेव्हा खूप लोक जे आहेत ते खुश असतात, कारण की त्यांना वाटत असतं की नाही नाही हे आम्ही जे काय मत देतोय ना त्या मतावरच जे काय आहे त्या संपूर्ण गोष्टी घरामध्ये घडतायत. पण यावेळेस दुसऱ्या आठवड्यामध्ये असं वाटायला लागलेलं आहे की मेकर्सचे काही फेवरेट कंटेस्टंट तिकडे आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल दीपाली सय्यद झालं, त्यानंतर आपल्याला प्राजक्ता शुक्रे दिसली, त्यानंतर आपल्याला बघायला मिळालं तो म्हणजे राकेश बापट, त्यानंतर रोशन भजनकर ह्याला देखील खूप जास्त प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न होतोय. पण आता रोशन जो आहे तो हळूहळू त्याच्या ज्या काय आहेत त्या गोष्टीमधून बाहेर निघायला लागलेला आहे आणि बोलायला लागलेला आहे, त्याला पण समजायला लागल्यात गोष्टी. पण हे जे तीन लोक आहेत महत्त्वाचे ते म्हणजे दीपाली, प्राजक्ता आणि राकेश यांना फुल सपोर्ट जे आहे ते बिग बॉस करत आहे आणि हे दिसतंय लोकांना. लोक काय आंधळे नाही आहेत. तर बिग बॉसला हेच सांगायचं आहे की अशा गोष्टी करू नका, नाहीतर हा सीझन वर चाललेला आहे खूप, पण एक चुकीची गोष्ट तुम्ही जर केली बिग बॉसच्या घरामध्ये तर संपूर्ण सीझनची जी आहे ती वाट लागू शकते. मित्रांनो, हे जे संपूर्ण माझं मत आहे त्याला तुम्ही सहमत आहात की नाही नक्की कमेंट करून सांगा, कारण की जे काय आहे ते संपूर्ण तुमच्यासाठी चालू आहे. बिग बॉसचा शो देखील जो आहे तो चालतो कोणामुळे? प्रेक्षकांमुळे चालतो. त्यामुळे प्रेक्षकांच्या मताला जे आहे ते मान असायला पाहिजे. तर नक्की तुमचं मत जे आहे ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.